सुनते हैं जब प्यार हो तो दिए जल उठते हैं, तन में मन में और नयन में दिए जल उठते हैं. आजा पिया आजा, आजा पिया आजा, हो आजा पिया आजा, तेरे ही तेरे ही लिए जलते दिए.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर सकाळी 7 वाजता आम्ही निघाले मॉर्निंग वॉकला. सूर्यवर आल्यावर पप्पा आला आमचं शेण काढून. <laughs> आहे का नाही? कोण नाही, <laughs> कोण आहे पप्पा नाटते कोण आहे म्हणला तर चाललोय, तर चालायला ब्लॉग स्टार्ट करावा, ठीक आहे नाही? दिवसाची सुरुवात मॉर्निंग वॉकनं. आईचं पैंजण कालचं. हा, ते मोठं मोठं असतं ना सिमेंटचं, केवढ्या मोठ्या मशिनरी आहेत रस्ता बनवायचा ना. ते खालचं आणि हे वरचं सेम आहे, पण हे नवीन दिसते अलीकडचं. केवढं मोठं आहे. हा, ते मोठं मोठं उचलायचं असतंय ना, म्हणून मोठ्या मशीन. रस्त्याचं काम चालू आहे. किती दिवस झालं चाललंय आहे का नाही काम?
काम लवकर होतंय बाबा,
अशी बस गेली, ती पाक चेपलेली होती, ऍक्सिडेंट झाला.
माझ्या आलं लक्षात.
मॉर्निंग वॉक करून रिटर्न. थंडी वाजते, त्यामुळे ऊन पण धड लागत आहे की नाही?
ऊन कावळा आहे ना.
गार वार लागते. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, नाश्ता पण झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहोत मयूर मामाच्या चिलीपिल्लीला घेऊन. ए, येत आहे ना काकी, चाललेली इकडं. आता आम्ही निघालो तिकडं. चला
चला चला चला चला.
दिवाळीचंच निघालं नाही कालपासून.
मावशी.
माझ्यापेक्षा मोठी झाली. हो गो, इकडं जायचं. चल, व्हिडिओ व्हिडिओ करत्या. येते का घरी? ओ आय, मुद्दाम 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 डोळा दाखले. जा बघा बघा. कॅमेरा चालू केला म्हणून नखरा करते बघ.
झोपते का काय?
ए, चला चला चला.
ए इकी.
करायचं.
घरातले गॅस का चालते ती का काय तवा?
हा, सवती बंद आहेत ना आता.
बारीक गॅसची सवय मोडली या. मला तर नाही
डबा बनवून द्या. हा, ओवीचा किल्ला, सैनिक बिनिक ठेवले ते.
छान आहे.
माती जरा हे झाले.
उन्हामुळं.
पाणी गरम आहे. त्यावरती शांत झाले, नंतर रडून कालवा.
तिला म्हणते की सगळी पोरगी तिला हाय मम्मी.
हाय मम्मी इथं. तुला दिसली नाही?
तिला दिसली नाही. का असं चुकवलंय काहीतरी?
उगवलेलं आहे. तो नाही ती.
मी म्हणते काय लावलंय वाटतं. <laughs> तण आले, किस्ता आलंय तण.
नाही तर.
हे पेरू पण आलेत, किस्ता आहेत बघ. पिक्का दिसतोय एकच.
कुठे ती पिरू तुला?
खाडा खाडा खडू खडू काय करते?
बघितलं नाही ना रेडी.
खाडा खडू खडू खडू.
काय चाललंय या?
हा खाडखोड काय करताय? वाढवली काय?
कोंबडा पिल्लाच नाही बारक्या.
हा हा हा.
पोल्ट्री का नाही मयूर?
किती आहेत कोंबड्या?
100.
हा 100 आहेत त्या.
पोल्ट्री. हो हो, पण कमी झाले ते आहे का नाही आता?
भारी आहे की तुमची पोल्ट्री.
कमी झाल्या, 150 175 होत्या.
हा
हो, कमी झाले ते.
भारी आहे, भारी आहे.
कोंबडं बाहेर त्याला.
आमचा मोबाईल स्टोरेज फुल व्हायचं. पहिल्यांदा आले मी इकडं. हा
ही काय भिजत घातले भाजी?
किती कोंबड्या आहेत त्या? हा
नाही होत्या, कमी झाले ते. ही बघ, ही भरून घेतलं. मनीषा मला म्हटली भरून घेतलं कोंबड्या बसलं.
रातभर टाकत होते 12-1
हो.
होय,
वाजतो. हो,
हो, म्हटली भरून घेतले, बघितले का तुम्ही?
कधी?
नंतर बघ बरं झालं. आता रोज एक कोंबडी नेत होतं.
खाली मग कोबस टाकून घ्यायचा इकडं असा.
कोबच टाकलंय का बाहेर नाही आता गरज आता नाही.
हा हा, म्हणजे इथं टालता ना तुम्ही?
ही इथलं कोबच येत होते.
हा मग इथं ठीक आहे, चांगलं आहे.
हा.
देशी कोंबड्याने मुळात
हम्म.
देशी कोंबडी
लय अगं दमवलं रोज घुस घुस घुस.
आपलं खायला बियायला टाकलं की आपलं चांगला आहे व्यवसाय हो खरं, माहिती आहे का?
हो, हा लय फायदा आहे.
हो
तर मी नाही म्हणून तर मी लय मोठं करणार होतो.
चांगला. आंबा धुवून दुधा मसरांच्या ओढीनं कशी पुढं पुढं पळते. मसरांची ओढ.
रेडी पण बघायची आहे ना आता म्हशीची.
कधी महिना नाही झाला ना अजून?
सहन झाला पण.
ट्रॅक्टर, मळणी यंत्र. मळणी यंत्र नव्हतं तिथं, रोटर नव्हता पुजायला तरी, हाय की नाही? शेड शेड शेड.
आणि आता
अगं बाई म्हैस हागली.
हा
कुठे गे छोटं बाळ?
ही मशीन ना बारीक करायचं.
ती कुठली मशीन आहे?
ही मशीन.
आता ही बघ कशी उभी राहिल्या.
मम्मी, तू छोटे बाबा बघितलंस का गं? म्हणलं नाही बघितलं.
थांब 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 थांब.
म्हशीचं
अगं बाई किती छान दिसतंय बघ, किती छान आहे.
म्हशीचं बाळ बघितलं का म्हणते मला दीदी म्हणते.
ए घाबरले ए ग बाई ग,
मी बघून आली म्हणते, मी बघून आली, मी बघून आली म्हणते.
कसलं भारी दिसतंय.
म्हशी तर दिसते का नाही?
माझ्या मागणं आली ती, मी गपचूप आली ती, तरी मागणं तिघ जण आली.
म्हशीचं ती पहिली रेडी, तिकडची पलीकडची आणि ही दुसरं आहे का नाही?
कसं बघतंय बघ तुझ्याकडं.
काळे काळा किट्ट आहे.
कागदीनं खाल्लंय का काय वरून तोट्याचं?
काळा का किती कसलं का अगं बाई.
काय खाल्लं ग तू? जेवायला पोरं बसले तिकडं जेवायला. पिया म्हणली ना बस. हां, दादा बी नाही आले. चिल्ली पिल्ली बसली ग.
चिल्ली बसली.
तर आत्ताच आम्ही शेडाकडून आलो. काय ग, <laughs> काकीच्यात ना तिकडं आईच्या आंबाकडे गेलो आणि आता घरी आलो.
नाही काय.
आणि आता जेवायला बसलो.
बारकं नाचवता येतं ना.
लय भारी पळत होतं, पण माझा मोबाईलचं स्टोरेजच फुल झालेलं.
भारी ना.
घ्या घालून ते.
किस्त पळवतंय, इकडं पळ तिकडं पळताय ना गेला व्हिडिओ.
म्हशीचं रेडी कसली रेडी लय भारी पळत.
सोमवार आहे आज. हा,
हम्म.
तर हे काय sky lantern आहे ना, त्याच्या वाचूला की मी आता हे आम्हाला उडवायचं होतं कालच, पण आम्ही काल नाही उडवलं. आता हे आम्ही आज उडवणार आहे. हे बघूया ट्राय करून, फर्स्ट टाइम ट्राय करतोय. पहिला खरं ट्राय करून बघायला पाहिजे.
होय.
पहिला ट्राय करून बघायला पाहिजे. ए ये मम्मी, तू मोबाईल घे, मम्मीला ठेवू दे ती पण.
दरवेळेस मोबाईल पकड. अरे व्हिडिओ कर की धर मागं पकड या.
अगं ट्रायल तरी करू दे, ते पण ते ठेवू दे की.
वैष्णवी कर की मला व्हिडिओ.
आई कुठे गेली?
काय माहिती.
तिथे थांबव जरा.
ही सर्कल कसं काय?
हा, असं शूट फोटो काढा.
मावशीचा फोटो काढा.
फोटो पण काढा ना, व्हिडिओ स्टॉप.
बाकी वरती वरती इकडे खाली खाली यायला लागले, खाली यायला लागले.
हे बया कुठं जाईल ताई ते?
काय माहिती.
ते घेते इथनं.
या ठिकाणी आम्ही दोनदा sky lantern उडवला, पण आमच्याकडून काय ते सक्सेस झालं नाही. थोडंसं वरती गेलं पण ते जास्त वरती जात नव्हतं. आणि तिथे आमच्या शेजारी एक झाड आहे, त्या झाडावरती जाऊन बरोबर बसत होतं. दोन्हीही तसेच झाले. सो नंतर म्हटलं आता विनू आल्यानंतर उडवावे. तोपर्यंत चिल्ली पिल्ला ते त्यांचे राहिलेले फटाके आहेत ते उडवत होते.
ठेव का, ठेव ठेव. नाही नाही, पाऊस आहे. हा, तर धूर किती होते बघ की. जाना सर जा.
हो
काल पियानं दिलेलं की. होय.
वाजत बसली.
दिन दिन दिवाळी दिवाळी दिवाळी.
अरे असं बघा तिथं नव्हती.
बघ
हो तिथं कसं भारी फिरतंय.
बघ,
तिथं दगड दगड आहे सगळी खडबड
भुई चक्कर.
किती फिरतंय.
<laughs>
ए
हो, त्याशिवाय ते फिरतच नाही. शी दूर किती
लय
फिराव की त्याला. फिरत फिरत. ये ये माग.
अरे आम्ही ते फिरवतोय.
काय नाही.
मम्मी, इथं नको लावूस. वर लाव. 1 2 3 गो. ए असू दे.
फिरायला झालाय तिथं.
पेटला पण.
कसलं भारी दिसतंय. काय तुम्ही पेटला पेटला थांब. अरे दिसते का काय?
काय दिसतंय का?
साप नागोबा आलं ते नागोबा.
नागोबा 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 नागोबा.
आडवा ठेवतोय, आडवा पळते ये भया.
अरे किती मोठं.
हा बघ माग बघ.
व्हिडिओ.
डबल बार लावतोय ना.
अगं मम्मा, व्हिडिओ सुरू कर. लावते की तरी. कर. ये मागं. वैष्णवी बघते काय असतं आता. मी मग कशी लावायला असते.
किती वेळ?
खाली वाजणार मग वरती बघा.
हा.
आता मी.
लगेच फुटलं. बाळा.
वन.
नाचा दिन दिन दिवाळी. हे बघ कसं नाचते. गुड्डी जानून नाही मग चांगलं काढलेलं हाय का नाही? उगाच काढायचं मग चालू काढलं जानून फोटो. हा आणि कोपरा पेटायचा आहे आम्हाला नाही माहित, आम्ही मध्ये पेटत बसली.
पेट्रोल तिथे फेकली.
खाली जाऊया खाली, म्हणजे सोडल्यावर तिकडे यायचं नाही.
वहिनी.
मामी, अजून एक लावतो तो तर.
विनूला माहिती आहे कसं करायचं. आता आमचा फोटो काढा.
ए नाही, थांब थांब, खाली हवा बी फुक मग जरा, फुक जरा.
एवढं फुका लागतं आम्ही म्हणतो या.
बघ जरा जाते का वर. ए थांब थांब, वर टाकेल की.
अरे पण इकडे यायला नको, तिकडे वर जायला पाहिजे.
वारा लागला पाहिजे ना त्याला.
वर जायला पाहिजे.
हा, गेलं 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 गेलं.
अरे कुठे चाललो? अरे हा इकडे.
हा बघ, असं असं इकडे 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 इकडे.
अरे तिकडे जाऊ नका लागलं आता.
केवढ्या वर गेलं?
ए, जाऊ इकडे दिसतंय वर.
इकडून दिसतंय, तिकडून दिसतंय. लय वर गेलं. केवढा वर गेलं ना? भरपूर वर गेला आता.
चांगलं वरती गेलं बघ.
हा, ते काय लय वेळ नाही, मेन व्हायचंय, कापूस व्हायचंय. गेला पळून. किती लांब गेलाय बघ ते बघ.
अजून एक लाव आपण.
लय लांब गेलं बघ, केवढं नागो बघ.
ओ बॉय, किती मोठा आहे.
झोपला, आडवा झाला.
केवढा झालंय झाडाच्या.
झाड झाड ना.
झाड तर झाड असं उगलंय.
उगलाय.
बेदा झाला नाही.
बाई, याला दूर होतं.
लय दूर होतंय.
मग ते सोड कसं दिसतंय बघ.
एक साथ किती आहेत त्या गोळ्या? किती? 100? 100 नाही, एकात पाच वय म्हणजे 50 असतील ना?
नाही.
मग?
100 व्हायला दोनच आहेत.
65.
एक लागलं सगळे लागते.
कर स्टार्ट, चल.
जवळ जवळ ठेवा, एक लागलं सगळं लागते.
घे जवळ जवळ सगळ्या पट्टीशी. इकडे चाललोय, इकडे राहिलंय बघा. शी, कसला दूर.
शी बाई, लय दूर झाला, लय दूर झाला, लय दूर झाला.
अरे अरे, कसला सरळ सरळ सरळ.
कसले.
पडला पडला पडला. वरात मुंग्या चावतील.
असली नागगोळ्याचा धूर.
झालं झालं. पुट्टा जळला का?
अरे जायला आता जळू दे. आता काय करतोय?
बाबा काय कसला जाळा नाग.
आधी नको इथं आधी.
नागोबा नागोबा डुलायला लागला.
ए हात नाही, थांब की.
जानू.
हात नको घालू. केवढा मोठा नाग आहे.
बघितला का माझा मोबाईल? फटाके वाजवून झाला, भूक लागली? नाही लागली. या जेवायला आता, जेवायला. वहिनीचा उपवास आहे सोमवार. मी जाऊ आता.
आपण.